नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी वार्ता यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण पाहूया आजचेच म्हणजेच 18 जूनचे कांद्याचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. बाजार समिती कोल्हापूर आवक आलेले आहे 4063 क्विंटलची. कमीत कमी दर आहे 800 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 3100 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2000 रुपये. बाजार समिती मुंबई आवक आलेले 12,553 क्विंटलची. कमीत कमी दर आहे 2300 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 3100 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2700 रुपये. बाजार समिती दौंड केडगाव आवक आलेले 3645 क्विंटलची. कमीत कमी दर आहे 1200 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 3500 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2500 रुपये. बाजार समिती राहता आवक आलेले 6482 क्विंटलची. कमीत कमी दर आहे 500 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 3200 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2400 रुपये. बाजार समिती जुन्नर आळेफाटा आवक आलेले 4354 क्विंटलची. कमीत कमी दर आहे 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 4110 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2800 रुपये. बाजार समिती नागपूर आवक आलेले 1080 क्विंटलची. कमीत कमी दर आहे 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 3000 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2875 रुपये. बाजार समिती साक्री आवक आलेले 2450 क्विंटलची. कमीत कमी दर आहे 1950, जास्तीत जास्त दर आहे 2900 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2525 रुपये. बाजार समिती पुणे आवक आलेले 7867 क्विंटलची. कमीत कमी दर आहे 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 3000 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2000 रुपये. बाजार समिती येवला अंदरसूल आवक आलेले 3000 क्विंटलची. कमीत कमी दर आहे 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2861 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2650 रुपये. बाजार समिती लासलगाव आवक आलेले 13,192 क्विंटलची. कमीत कमी दर आहे 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2940 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2825 रुपये. बाजार समिती लासलगाव निफाड आवक आलेले 5985 क्विंटलची. कमीत कमी दर आहे 1100 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 3000 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2850 रुपये. बाजार समिती लासलगाव विंचूर आवक आलेले 16,000 क्विंटलची. कमीत कमी दर आहे 1100 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 3000 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2900 रुपये. बाजार समिती मालेगाव मुंगसे आवक आलेले 11,000 क्विंटलची. कमीत कमी दर आहे 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2856 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2650 रुपये. बाजार समिती चांदवड आवक आलेले 7200 क्विंटलची. कमीत कमी दर आहे 1697 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 3000 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2470 रुपये. बाजार समिती सटाणा आवक आलेले 12,650 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2990 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2765 रुपये. बाजार समिती पिंपळगाव बसवंत आवक आलेले 17,100 क्विंटलची. कमीत कमी दर आहे 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 3200 रुपये व सर्वसाधारण दर आहे 2850 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कांद्याचे बाजारभाव. जर तुम्हाला अजून कुठल्या बाजार समितीचे बाजारभाव पाहिजे असतील तर कमेंटमध्ये जरूर सुचवा. धन्यवाद.